पाहता मित्रांनो, मालकाचे अश्रू आवराना गेलेत बैल जोडी इकली म्हणून. मामा, ओ मामा, का रडून राहिले? बैल इकले म्हणून का?
पहिले इकले म्हणून रडायला लागले, लय दिवस झालेले ते ह्यांनी जरा.
पाहता मित्रांनो, मालकाचा खूप जीव आहे बैलामध्ये. बरेच दिवस बैल हाणल्यामुळं आज त्यांना अश्रू अनावर व्हायला लागले, कारण की मित्रांनो बैल वयस्कर झालेली आहेत आणि बैलाला शेतकरी वगैरे कुणीच घेऊ शकत नाही आता. याचा अर्थ तर तुम्हाला कळालाच असेल बैल कुठं चाललेत. मामा कोणत्या गावचे आहेत? गारवी, गारगाव. मामा सट्ट केलं काय तुम्ही? असं आहे का? ते घेतले का? पाहताय मित्रांनो, बैल जरी व्यापाऱ्याला गेलेत तरी मित्रांनो बैल भरतीलाच जाणार आहेत. हे लय अवघड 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 म्हणजे इतकं अवघड आहे की आता मी बोलू शकत नाही. आयुष्यभर ज्या बैलाला तुम्ही हाणतात, ज्या बैलावर चालतात, ज्या बैलातून काम करून घेतात आणि ते बैल विकून विकून बी काय विकले असणार आहेत, पंचवीस तीस हजार रुपये बैल धरले नसणार आहेत मित्रांनो. त्या हात जोडून विनंती आहे तुम्हाला, असे बैल वयस्कर झाल्यावर खाटकाला वगैरे विकू नका.
मला लावायत फोन.
बैल दारात मरू द्या. जर दारात मरू द्यायची ताकद नसेल तुमची तर बैल घेऊ देखील नका आणि सांभाळू देखील नका. त्यांच्याकडून आयुष्यभर कष्ट करून घ्यायचं आणि शेवटच्या ठेप्याला म्हणजेच शेवटच्या वळणाला त्यांच्या खाटकाला द्यायचं, हे काय पटत नाही मित्रांनो.